बरी आहे, ठिपके ठिपक्याची चांगली आहे. पकडा, जाऊ दे, त्यांच्या मोबाईलवरच टाकतो मी पैसे.
ते बारीक होती, 600-600ला न्या.
हा बाबा, अमोल बघा.
अंड्यावरली आहे त्या की आता.
600-600ला अवघड आहे बाबा.
अंड्यावरली तर होती की त्या अंडे द्यायला आता की.
मागं बी तसलीच होती की.
नेऊन बी तुम्हाला.
त्या बारक्या बारक्या 600ला म्हणला बाबा, लय सांगला महाग. एवढं महाग असतं व्हय?
इकायला आता ते त्याच्या दोन काळ्या इकल्या.
कुठं दोन काड्या विकल्या आता? हा मोठी हो का, ती मोठी देतो बघा 600 रुपये. हो का, ती मोठी द्या, आत्ताच लगेच घेतो जागेवर, 600 रुपये देतो तिचे. पक्षी बघून तरी म्हणा की काकू, मोठी द्या मला 600 रुपये, मी घरी घेऊन जातो मोठी, घरी सांभाळतो.
तिचे अंडे द्यायला.
हा कसं ते बी देऊ वाटत नाही, पैसे बी सोडा वाटत नाही, कसं करावं लागत.
न्या मग 700ला ती मोठी.
हो का, आम्हाला बघितला का आजीचं किती मन मोठं हुलाले बघा.
हा, मग आता अंडे द्यायला की.
नग 700ला परवडतच नाही, नुगसच एवढं काय घेऊन करू.
त्या अंड्याचं बघा की 20 रुपयाला अंडा झालं या.
नग बाबा, परवडत नास मला, मी गरीब माणूस आहो.
गरीब कसे आता नोकरदार असून गरीब.
नोकरदार अहो, आम्ही सरकारी नोकरदार नाही आजी, प्रायव्हेट लोक आहो आम्ही. गप गप मारतीस का काय येऊन आता? दोघींमध्ये पार्टेशन केले का? दोघींमध्ये बाजूबाजूला दोघींना ठेवले का?
हा. तिला आज बसली या.
तिने बसल्या थोडंसं, पण अंडे घेतले नाही व्यवस्थित.
घेते.
पोटाखाली अंडे घेतले नाही.
आता आज तर बसली.
500 500ला व्यवस्थित आहे त्या उगं. लई लई बी ही करून लागते माणसानं.
आता त्याला नाही तर आता त्याच्या माघारी कशी न्यायची?
हा आता मी 500ला म्हणलं, 600ला परवडणार, पण एवढ्या मोठ्या नाहीत. मोठी हा कोंबडी अंडे द्यायला आहे, मोठी आहे, 600 रुपये देतो मी, नाही म्हणा गेला हो का, पण बारक्या 600ला मला खरंच परवडत नाहीत. बघा पटकन, आम्हाला उशीर होणार आहे. मोठीनं पिले छान काढल्या बघा.
दोघींच्या आहेत का?
हो, मग ह्यांना मुंडकाला व्हिडिओ बघा.
हां
इथं शिरगाव होता.
हां,
आता मला
पकडा तिला, पकडा. तेव्हा ती काळी पांढरी.
संध्याकाळी तर आला, आता संध्याकाळी आपण मोकळं जातो.
संध्याकाळी मलाच वेळ भेटत नाही. तिला पकडू का मी? तेव्हा तिथे काय बघा.
ती कोंबडी आहे पकडली.
नाही का? तिला विकणार नाही का तुम्ही?
हा, तिला नाही.
राहू द्या तशी. ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही.
बघा जड कसली आहे त्या कोंबड्या. आ आ
ती आलीच नाही. हो का इथं आहे. आम्हाला हिला हाकालो.
आ आ आ.
मधल्या बी अंड्यावरले बी आले आता तर.
हा
आम्हाला हा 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 ही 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 हो का ही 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 आजी.
हा, आता लगेच आ.
हो का ती बाहेर गेली बघा. ही काळी कुठे गेली दुसरी एक?
ये ये.
काळी.
काळी पांढरी आहे तिकडे. जा हाकाल माझा तिला.
नाही तो काळी बघा.
आण ये म्हणा तिला, जायचे म्हणा. थांबा, लई बी टाकू नका उगा. या या म्हणा.
हातात आण.
तो काळी बघा काळी.
हो का ही. अरे बापरे,
हा, इथे इथे. आ आ आ आ.
ती नाही, काळी पांढरी काय बघ तिकडे गेले.
आता ते नाही बघा पाचशेला.
कोणती?
ते काळी पांढरी.
आ बाबा,
हा, तिनं अंडे द्यायली या.
मला आवडलेली तर देण्याच गेला. कसं मग फायदा काय त्या घेऊन?
तिला अंडे द्यायली या. ये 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 ये
बैला पसरतो.
सापडते का पण?
ये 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 ये
तो काय तो
बैलांच्या पाया पायामध्ये घुंग हे करायचं बाबा.
ये
आणि घेऊन जायला माझ्याकडे हेच नाही काही. पिशवी पिशवी नाही बरं का.
ये ये.
हिला कसं माहित आहे. गप.
अरे थांब थांब थांब, तसं नका रे तानू, तसं नका तानू.
आ आ आ.
तो का तिथं आहे तो का इथं आहे? नाही, ही कोंबडी आहे का पट्टीडी आहे ती?
हा. त्या पटड्या लई मोठ्या मोठ्या होणार आहेत काय?
उगा म्हणता मोठ्या मोठ्या होणार आता म्हणून.
काय काय आहे पट्टा नका.
मोठ्या तर देणार ना करणार मोठ्या तर.
हा, थांबा ना, थांबा ना, थांबा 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 तुम्ही बाई.
आणि मोठ्या 700ला द्या बाबा.
आता त्याच्यातल्या खायचा की एवढा
थांबा, साकून सगळं पार करू नका. तिला माहीत झालंय पकडालेत म्हणून.
हा, नुसतं येते हातातलं खाऊन जाते.
मग खेळू द्या मग, हातातलं खाऊ द्या. आलं की नरडायला जरा.
तर मित्रांनो, या काकूंकडे मी आलो होतो पक्षी घेण्यासाठी आणि त्यांचा खूप छान असा फार्म आहे. गायांचा, बैलांचा, म्हशींचा असा फार्म आहे त्यांचा आणि इथे उकिरड्यावरती हे पक्षी जगत असतात मित्रांनो. गावठी प्युअर गावरान क्वालिटीचे कोंबडे आहेत त्यांच्याकडे, पण भाव पण त्यांचा खूप छान आहे, म्हणजे जास्त आहे. बऱ्यापैकी लोक बोलत असतात की एवढं महाग असतं का, आमच्याकडे एवढं आहे, तुमच्याकडे एवढं आहे. खास त्या लोकांसाठी मी हा व्हिडिओ शूट करतो मित्रांनो. किमती तुम्ही पाहू शकता. 500 रुपयाला त्यांनी द्यायला नकार केला. मी युजली 500 रुपयाला विकत घेतो आणि 600 रुपयाला विकतो किंवा मल्टीकलर 700 रुपयाला विकतो मित्रांनो. तर त्यांनी स्टार्टिंग 600 रुपयापासून 700 रुपयापर्यंत मोठ्या कोंबडीची किंमत सांगितलेली आहे. आणि शेवटी मित्रांनो त्यांच्याकडे तलंग पण मला भेटलेली नाही, कारण त्यांचे जे मुलगा आहे ते हे या कोंबड्यांचा सगळा व्यवहार बघतात आणि ते सर नव्हते, त्यामुळे त्यांनी मला देण्यासाठी पण नकार दिला मित्रांनो. शेवटी मग ती ही कोंबडी पण त्यांच्याकडे सोडून आलो. पण खास मी हा व्हिडिओ तुम्हाला भाव दाखवण्यासाठी शूट करतोय. तर जे जज करतात ना की एवढा आहे आणि काही लोकं बोलतात की छान धंदा चालवला आहे बिझनेसचा, तुमच्याकडे खूप चांगली ट्रिक आहे बिझनेस करण्याची वगैरे, तर खरंच त्यामध्ये काही नाही मित्रांनो, मिळतातच 100 रुपये, त्यामध्ये पण पेट्रोलला 100 रुपये जातात, वेळ जातो आणि परत आणखीन बॉक्स विकत घ्यावे लागतात, चिकट टेप विकत घ्यावी लागते आणि गाडीमध्ये द्यावं लागतं. तर या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो.